हाय हॅलो मित्रांनो, कसे आहात? पोलीस आणि सैन्य भरती मोफत प्रशिक्षणासाठी अर्ज करताय ना? पण त्याची अंतिम तारीख ही आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसच होती. पण आता काळजी करू नका, कारण T R T I Pune या संस्थेमार्फत एस टी गटातील एकूण तेवीस हजार विद्यार्थ्यांसाठी पोलीस आणि सैन्य भरती मोफत प्रशिक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अर्ज मागविण्यात आले होते. पण याची अंतिम तारीख ही आठ ऑगस्टच होती. पण या संस्थेने आता याची अंतिम तारीख ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे. या प्रशिक्षणासाठी अर्ज कसा करायचा तसेच याची थोडक्यात माहिती पुन्हा आपण एकदा जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे मोफत प्रशिक्षणासाठी उमेदवारांची पात्रता काय असणार आहे? ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरती प्रशिक्षणासाठी अर्ज करायचे आहे त्यांचे शिक्षण बारावी उत्तीर्ण असावे. तसेच ज्या विद्या त्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा एकोणावीस ते तेहतीस वर्ष असावी. ज्या विद्यार्थ्यांना सैन्य दलातील भरतीसाठी प्रशिक्षणासाठी अर्ज करायचे आहे त्यांचे शिक्षण दहावी उत्तीर्ण असावे. तसेच त्यांची वयोमर्यादा ही साडेसतरा ते एकवीस वर्ष असावी. या प्रशिक्षणाचा कालावधी हा सहा महिने असणार आहे. तसेच या प्रशिक्षणासाठी विद्यार्थ्यांना दरमहा रुपये दहा हजार दिले जाणार आहे. यानंतर पुस्तक संचाकरिता एक रकमी रुपये बारा हजार आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तर मित्रांनो, हे प्रशिक्षणासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला T R T I dot Maharashtra dot government dot Pune या वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे. याची अंतिम तारीख ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस असणार आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही अर्ज केले नाही आहे ते विद्यार्थी आता अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठलीही अडचण आली असल्यास तुम्ही या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता की हा अर्ज कसा केला पाहिजे. तर मित्रांनो, लवकरात लवकर अर्ज करा आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या खाली दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. तसेच अशाच महत्त्वाचे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमी या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.